नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे हे सर्वांना माहीत आहे. परंतु या योजनेसाठी पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा असा प्रश्न सर्वांना पडला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या सरळ आणि सोप्या मराठी भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, या योजनेचा लाभ हा कोणाला मिळणार आहे, यासाठी पात्रता काय पाहिजे. तर बघा, या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या महिलांच्या नावावर उज्ज्वला गॅस कनेक्शन आहे त्यांना हे तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. तसेच ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र ठरल्या आहे त्या महिलांनासुद्धा हे तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. समजले? समजले असेल तर एक लाईक करून घ्या. आता बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कसा करायचा व कुठे करायचा. तर बघा, या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करायची आहे. तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे. म्हणजेच बघा, तुम्हाला काय करायचे आहे, तुमचे जे गॅस कनेक्शन आहे त्याचे पुस्तक व आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे तीन डॉक्युमेंट्स घेऊन तुमच्या गॅस एजन्सीमध्ये जायचे आहे व ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि तसेच तुमचे जे बँक अकाउंट आहे ते आधार कार्डशी लिंक आणि सीडिंग म्हणजे डी बी टी ॲक्टिव्ह पाहिजे, तेव्हाच या तीन सिलेंडरचे पैसे तुमच्या बँक खात्यात येईल, नाहीतर येणार नाही. मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित समजली असेल. आणि तसेच ही माहिती कशी वाटली व तुमचे जर या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.